नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली बाराशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल, जास्तीचा दर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली अकराशे तेरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी अवकालेली पाचशे दहा क्विंटल, जास्तीत दर पाच सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी अवकालेली एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.